22 तारखेला शांतता राखा, सार्वजनिक मालमत्तेची नासधूस करू नका, ईडीच्या कार्यालयाबाहेर येऊ नका, राज ठाकरे यांचं मनसैनिकांना आवाहन. उन्मेष जोशी यांची आज सलग दुसऱ्या दिवशी ईडीकडून चौकशी. 4 तासांपासून सुरू आहे प्रश्नोत्तरांचा सिलसिला. सांगलीतील पूरग्रस्त नागरिकांचा रास्ता रोको. दत्तनगर परिसरात मदत मिळत नसल्यानं नागरिक संतप्त. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येला 6 वर्ष पूर्ण, मुख्य सूत्रधाराला अजूनही अटक नाही. काँग्रेसच्या आमदार निर्मला गावित यांचा काँग्रेसला रामराम, उद्या बांधणार शिवबंधन, शिवसेनेत करणार प्रवेश. दिल्लीमध्ये भाजप मुख्यालयात अमित शहा यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक. महाराष्ट्र, झारखंड, दिल्ली आणि हरियाणाचे प्रभारी यांची झाली बैठक. इस्रोनं रचला इतिहास, चांद्रयान 2 चंद्राच्या कक्षेत प्रवेश केला. 7 सप्टेंबरला चंद्रावर उतरणार चांद्रयान 2. येडियुरप्पा मंत्रिमंडळाचा झाला विस्तार, 17 मंत्र्यांनी घेतली पद आणि गोपनीयतेची शपथ. भोपाळमध्ये केरवा धरणाच्या पाण्यात अडकलेल्या 2 मच्छीमारांना वाचवण्यात यश. पालिका कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांचं धडाकेबाज बचाव कार्य. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ यांचा पुतण्या राहुल पुरीला ईडीनं केली अटक. बँक घोटाळ्याप्रकरणी ईडीची कारवाई. वाहन चोरांच्याकडून चोरीला गेलेल्या 8 दुचाकी जप्त, देहूरोड पोलिसांची कारवाई. जिल्हा परिषद शाळेतील मुलांनी पूरग्रस्तांसाठी काढली मदत फेरी. भंडारा जिल्ह्यातल्या सुकळी देवाळी गावातून जमा केला निधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा येत्या 22 तारखेपासून फ्रान्स, UAE आणि बहारीनचा दौरा. फ्रान्समध्ये G7 परिषदेत होणार सहभागी. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची आज 75वी जयंती. काँग्रेस नेत्यांनी वाहिली आदरांजली. राजीव गांधी यांच्या 75व्या जयंतीच्या निमित्तानं गरीब मुलांना शालेय साहित्य आणि मिठाईचं वाटप. भुसावळ शहर काँग्रेस कमिटीतर्फे राजीव गांधींना आदरांजली.
अमेरिकेच्या अलास्कामध्ये हिमपर्वत कोसळतांची दृश्य जगभरात व्हायरल. कायकिंग करणारे दोघजण थोडक्यात बचावले. लवकरच टीम इंडियाच्या बॅटिंग कोचची निवड. लालचंद राजपूत यांचं नाव आघाडीवर. आता फेसबुक अकाउंट आधारला जोडलं जाणार असल्याची चर्चा. केंद्राच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात 13 सप्टेंबरला सुनावणी. पूर ओसरल्यानंतर आता कोकणाला वेध गणेशोत्सवाचे. चित्रशाळेत गणेश मूर्ती घडवण्याचं काम जोरात.
हेडलाईन्स.